नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. थोड्याच दिवसात आपल्याकडे गणपतीचं आगमन होणार आहे. त्याच्यासाठी आपण नवीन नवीन गोडाचे पदार्थ घरी बनवले जातात नैवेद्यासाठी. तर मी आज एक तुम्हाला हा पदार्थ दाखवणार आहे नैवेद्यासाठी घरच्या साहित्यात. तर चला तर मग, तर त्याच्यासाठी साहित्य काय घ्यायचं आहे ते आपण बघूया. तर याच कपाच्या मापाने मी 2 कप दूध घेतलेलं आहे. ते चांगल्या जाड बुडाच्या भांड्यामध्ये आपल्याला जरासं गरम करून घ्यायचं आहे. नंतर त्याच कपाच्या मापाने आपल्याला 1 कप रवा घ्यायचा आहे. अगदी बारीक रवा घ्यायचा आहे आपल्याला, चिरोटी रवा असतो ना तो घालून आपल्याला सतत ढवळून घ्यायचा आहे, कुठे गाठी होऊ द्यायच्या नाहीत. तर अशा प्रकारे मी या दुधामध्ये 1 कप रवा घातलेला आहे. तो आपल्याला चांगला असा ढवळून घ्यायचा आहे. गॅस अगदी आपल्याला मीडियम ठेवायचे, कुठे गॅसची फ्लेम मोठी करायची नाही आणि सतत ढवळून घ्यायचं आहे घट्ट होईपर्यंत, कारण त्याच्यात गुठळ्या अजिबात राहिल्या नाही पाहिजेत. तर अशा प्रकारे आपण रवा घालून ढवळून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपल्याला हा रवा या दुधामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही इथे तूप वगैरे वापरू नका, कारण गुलाबजाम तेलामध्ये फसले जातात. अगदी 2-4 मिनिटातच हा रवा अगदी असा शिजला जातो. तुम्हाला झाकण देऊन ठेवायचं तर ठेवू शकता, पण एवढा पुरे. आपण आता थोड्या वेळाने गॅस बंद करूया. आपला रवा चांगला घट्ट झालेला आहे आता तुम्ही बघू शकता. हा रवा तुम्ही भाजूनसुद्धा घेऊ शकता, अगदी थोडा वेळ लालसर करायचा नाही, कारण मी आधीच हा रवा भाजून ठेवते थोडा, त्यामुळे मी इथे भाजलेलं नाही आहे. तर अगदी थोडा 2-3 मिनटंच नुसता रवा शेकून घ्यायचा असतो दुधात टाकायच्या आधी. तर इथे आपलं बघू शकता हे मिश्रण आता आपण थंड करून घेऊया, कुठेही करपलेलं नाही आहे. तर आता आपण पाक करूया. आपल्याला गुलाबजाम करायचे आहेत रव्यापासून. तर त्याच मापाने मी 1 कप साखर घेतलेली आहे आणि 1 कप पाणी, आणि साखर आपल्याला नुसती या पाण्यामध्ये विरघळून घ्यायची आहे. एकदम एकतारी वगैरे पाक आपल्याला करायचं नाही आहे. साधारण साखर विरघळली की आपण गॅस बंद करायचा आहे. तुम्ही बघू शकता आता आपला पाक हा झालेला आहे आणि आपण आता हे गुलाबजामचं पीठ आपण हे मळायला घ्यायचं आहे. थंड झालेलं आहे तर एका ताटामध्ये आपण काढून घेतोय आणि चांगलं आपण ते मळून घ्यायचं आहे. मळताना जर हे पीठ ओलसर वाटलं तर 1 ते 1.5 चमचा तुम्ही मैदा वापरू शकता. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये कुठेही गाठी तुम्हाला दिसत नाहीयेत. रव्याला गाठी पडूनच नाही द्यायच्यात. सतत ढवळून आपल्याला हे मिश्रण चांगलं मऊसूत असं करून घ्यायचं आहे.
1 कप रव्याला 2 कप दूध घातलेलं आहे. तुम्ही पाणीसुद्धा घालू शकता. दुधाने या गुलाबजामला खूप छान टेस्ट येते, म्हणून दूधच वापरा. तर अशा प्रकारे आपल्याला हे पीठ चांगलं फाईन असं मळून घ्यायचं आहे. एक 8-10 मिनटं आपल्याला हे चांगलं मळून घ्यायचं आहे अशा प्रकारे, जेणेकरून आपल्या गुलाबजामला क्रॅक कुठे पडणार नाहीत. तर इथे मी आता हे चांगलं मळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपलं पीठ आता हे मळून झालेलं आहे. आता आपण हव्या त्या आकारात आपल्याला गोळे करून घेऊया गुलाबजामचे. सगळे करून ठेवूया आणि आपण छोटे मोठे तुम्हाला कसे हवेत ते आकारात तुम्ही करू शकता. इथे माझ्या हाताला मेहंदी आहे, त्यामुळे ते तसे हात दिसतात म्हणजे लाल लाल. या रव्यामध्ये आपण पाव कप मिल्क पावडर पण घालू शकतो, पण मी इथे नुसत्या रव्याचेच करणार आहे गुलाबजाम. असे मी सगळे आता हे गोळे करून घेते. इथे पाक पण आपला झालेला आहे. आता पाक आपल्याला उतरवून ठेवायचा आहे. त्याच्या आधी आपण थोडीशी वेलची पावडर घालायची आहे. शेवटचा थेंब अगदी अलगद पडला की समजायचा आपला हा पाक झाला. गुलाबजामला पाक जास्त घट्ट करायचा नाही. तुम्ही बघू शकता मी साधारण साखर फक्त विरघळून घेतलेली आहे. आता अर्धा चमचा आपल्याला वेलची पावडर टाकायची आहे. तुम्ही याच्यात केशरसुद्धा टाकू शकता. आता आपल्याला 7-8 थेंब लिंबाचे घालायचे. आता उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करून पाक आपण बाजूला ठेवून देऊया. काही वेळेस पाक थंड झाल्यावर असा साखरेसारखं जमा होतो, खरखरीत असं तयार होतो. त्यामुळे थोडंसं लिंबू घातला ना की पाक तसाच्या तसा राहतो. बघा पाक आपला आता थंड करायला मी बाजूला ठेवला आहे. कढई गरम करत ठेवते, त्याच्यात मी तेल घालून घेते तळायला. तर तेल गरम झालं का आपल्याला गुलाबजाम सोडून घ्यायचे आहेत. इथे मी एकदम हे घातल्यामुळे जरा गर्दी झाली, तुम्ही 4-4 फक्त घालू शकता, नाहीतर ते चिकटले जातात आणि खूप नाजूक होतात हे. त्यामुळे त्यांना सध्या आपण हलवायचे नाही, घातल्यावर लगेचच हलवायचे नाहीत, तसेच ठेवून द्यायचे 2-4 मिनटं अगदी. आणि मग असं लाटणी किंवा काहीतरी असं हे घेऊन त्याला असं हळूहळू सोडवून घ्यायचे. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे, मीडियम टू लो. आणि नंतर आपल्याला त्याला झारा लावायचा आहे. तुम्ही बघू शकता आता 2-3 मिनटं झालेली आहेत. आपण आता हळूहळू झाऱ्याने त्याला सोडवून घेऊया, कारण हे तळाशी चिकटले जातात, त्यामुळे हळूवारपणे ह्याला तळायचं असतं. ते नंतर आता तुम्ही बघू शकता 4-5 मिनटानंतर ते या रंगावर आलेले आहेत, सोनेरी रंगावर. मग आपल्याला झाऱ्याने त्याला आलटीपलटी करायचं आहे. तुम्ही बघू शकता खूप छान प्रकारे रंग आलेला आहे या गुलाबजामला. फक्त हे खूप घातल्यानंतर नाजूकपणे त्याला हाताळायचे आहेत, कारण कुस्करू शकतात ते, चिटकू शकतात.
तर आता आपले हे गुलाबजाम या रंगावरती मी काढून घेते आणि साखरेच्या पाकात घालते. साखरेचा पाक आपल्याला एकदम थंड करायचा नाही, साधारण कोमट असल्यावरच त्याच्यात गुलाबजाम घालायचे. अशा प्रकारे मी आता ते पाकामध्ये घातले. तर आता बाकीचे पण आपण तळून घेऊया. अशाच प्रकारे सर्व गुलाबजाम आपण तळून घेऊया. 1 कप रव्याच्या मापामध्ये आपल्याला याच्यात 18 ते 20 गुलाबजाम तयार होतात. बघा, घरच्या घरी आपल्याला हा पदार्थ किती स्वस्त पडतो. तर लहान मुलांच्या बर्थडे पार्टीसाठी सुद्धा तुम्ही घरच्या घरी हा बनवू शकता. गणपतीच्या नैवेद्याला 10 दिवस 5 दिवस गोडाचे पदार्थ लागतात, तर असं आपण घरच्या घरी सोप्या पद्धतीने अगदी बनवू शकतो. तर आता आपण एक गुलाबजाम कट करून बघणार आहोत. तर अशा प्रकारे मी बनवलेले आहेत, तर तुम्हीसुद्धा बनवा. तर बघू शकता किती छान प्रकारे आपले गुलाबजाम तयार झालेले आहेत. तर कशी वाटली रेसिपी नक्की ट्राय करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि सरोज कुकिंग वर्ल्डला पुन्हा भेट द्या. Thanks for watching.